दूध बी
पण भारी वाटली असती.
काय रे बाबा. अरे आहे कोणी घरात?
हाय ना. दूध
हा ना, आज टाइमच झाला थोडा.
द्या. बस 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 बस.
जे काय तुझ्या करता माझं मी एवढं बारीक नाही पाहत.
हा माहिती आहे ते मला.
<laughs> दुसऱ्यांना पाणी टाकून देतो.
हा का? चहा वगैरे मग?
हं, नाही चहा ना. बरं मी काय म्हणतो, पैसे बिसे का काय काळजी करायची नाही.
हं. हा ते आहे हो माहिती मला, पैशांची काही काळजी नाही करायची.
हां. हं? आणि एक तुला सांगतो, ये ना, मी पैसे म्हणून तुला काही दूध देत नाही.
हां. हं.
पैसे म्हणून तुला बिलकुल दूध देत नाही.
हो ते माहिती आहे.
पैशाचा कुठला विचार करायचा, चोरून मोरून भाकर हाणायची. बरं चांगलं राहतं दूध साहेबी ते साहेबी.
हो मस्त दूध एकदम घट्ट आहे. हा एकदम मस्त दूध आहे.
हं? मग काय झालं माहिती का, तुझ्या शेवट आलं का म्हणजे मग गप्पा छापा वेळ पास होतो.
हं. हां. बरं आहे बरं आहे.
दुसरे काही नाही, मी पळतो दूध घालतो.
हा ना, एकदम फास्ट दूध देत चालतं पटापट पटापट.
<laughs> हा नाही पाच टन तुझ्या पण तास दोन तास गेले ना.
मग इथंच पूर्ण दूध खाली करून देता बा, पूर्ण तुलाच घे बा.
तुला खरं सांगू का, रात्री तू माझ्या स्वप्नात आली.
हा. कधी?
रात्री.
हा
तू मा हातात चहा देती, मी चहा पितोय.
हा.
तुम्ही ती बिस्किटं घेता का, हे करता का, ते करता का.
हा हा हा.
तुला सांगतो त्या नादात नाही मी तीन गोदरे फाडले हो.
गोधड्या पडल्या?
<laughs> हा हा.
एवढं स्वप्न डेंजर होता. मग?
तशी तो मला मिठी मारेल आणि मी अशा गोदड्या फाडितोय ताडताडा.
हा. हा.
आणि खरंच सकाळी पारी पाहत होतो तीन गोदड्या फाटल्या.
बाई मग?
मग आता कोणाला सांगायची?
मग घरचे काय बोलले नाही?
घरची बायको घरी नाही ना, म्हणून मला घरी करमत नाही.
नाही का? अच्छा. मग तुम्ही एवढं दूध वगैरे वाटप वगैरे करून तुम्ही इथे येता बाप्पा.
कधी तुझं तोंड पाहिन आणि कधी मी खुश होईन याच्यात राहत.
हम्म. अरे वा.
बरं जाऊ दे, मी आवडतो का तुला?
हा. मग मनापासून.
हा? अरे वा.
हं.
हं?
मग आता तुम्ही काय करा, चहा वगैरे पण घ्या.
अरे दूध एका दिवशी कोणाला तरी आणायला लावायचं होतं आणि आपल्याला थोडं बाहेर जायचं होतं.
आणि कुठं?
गाव कुठं तरी फिरायला.
हा चला ना मग.
दुधाचे पगार झाले का एका दिवशी कुठं तरी लांब फिरायला निघून जाऊ.
चालेल चालेल.
हा.
चालेल, केव्हा जायचंय?
तू तू घरच्यांना सांग म्हणा मी जाते माहेरला मम्मीला भेटायला.
हो. हो.
हा.
हो.
आणि मी सांगतो मी चालू थोडं बाहेर.
हं.
ते काय आलं एवढं कोण पाहिले तर.
हा.
पण जाऊन दे, आपलं तुझ्या घरात काय अं, वाटत नाही तसं.
नाही नाही काही नाही.
तुझ्या सुना मुलाला नवऱ्याला.
आता तुम्ही दूधवाले म्हणल्यावर दूध द्यायला येतच माणूस.
हम्म.
मग आम्ही बी दूध घेणार आहे, तुम्ही दूध देणार आहे.
हम्म. मुद्दाम तुझ्या नवऱ्या का आला का म्हणा, हो तिचे पैसे राहिले तुझ्यावाले पैसे.
हा हा हा.
त्या हाताने घ्यायची नाही, हाताने मला द्यायची.
बरं मी सांगेल त्यांना, त्यांना दूध द्या, दुधाचे पैसे द्या म्हणा. आज सांगते मी, आज संध्याकाळी.
हा. आणि या बाई, सातशे रुपये झाले का हजार रुपये सांग.
हो का?
आणि मी तुला पंधराशे करून जाईन.
बरं ठीक आहे.
हा बाकीचे.
पण आता तुम्ही काय करायचं, तुम्ही सर्व बिल आहे ना माझ्या नवऱ्याकडून घेऊन घ्यायचं. हां चालेल.
हे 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 चालेल ना, चालेल ना.
मग आता तुम्ही चहा घ्या, येता येता या घ्या चहा घ्या, एक कप घ्या ते दुधाचं.
हं, चाल बा लय असेल तर हा.
सोनबाईला सांगावं लागेल या.
कुठे गेली तुझी सुन? सुन
असं आहे ना, आहे ना. जेवण वगैरेच करता का?
नाही, जेवण बिवण नाही. मस्त मस्त चहा बनव पण एकदम टकाटक.
हो चहा
तुला कुठं दुधाचे पैसे द्यायचे?
बरोबर आहे.
हं?
बसा मग, चहा ठेवते मी, बसा.
हा हा I, I, I. बसू का तुझ्या पैसे बसू?
हा बसा बसा. दूध एकदम भारी आहे बरं का पण.
आ, दूध म्हणजे काय?
तुम्ही काही म्हणा.
अरे तुला मी सेपरेट दूध आणतो, एक पाण्याचं थेंब टाकीत नाही त्याच्यामध्ये.
हा मग भारी.
आणि त्या दूध मग घरच्या मध्ये एवढं दूध काय करतो मग मी देतो लेवल करून दुसऱ्याला. त्यांना होती तो पाणी आणि त्याच्यातलं तुला एक लहान आहे किटली आणतो मी स्पेशल तुझ्या करता.
हा हम्म. हा हो का? आत्ता जेवढे तर चहा झाला आमचा आला.
मस्त कालू काढलं ना, एक ठेम नाही पाणी त्याच्यामध्ये, अख्खा कोरचा कोर.
हा बरं आहे वा. तुम्ही काय करायचं आता, सायंकाळी ना त्यांच्याकडनं बोलून घ्या तुम्ही. आणि अं,
तू ना मदम तुझ्या नावावर सांग ना, हो ते दुधावले पैसे, दुधावले पैसे, दुधावले पैसे.
नाही पण ते काय होईल, दूधवाल्याला डायरेक्ट घरात घालून घेतलं वास होऊन जाईल.
नाही नाही
तुम्ही आता चहा घ्या पटक्यान आणि पटक्यान अं, निघा तुम्ही पट.
हा नाही लगेच पालता होतो ना. मग आपलं इकडून पुढे तिकडे हाटले बिटले लोक जाऊ चहा.
हा चालेल, तसं काही नाही.
वत पटापटा वत पटापटा वत. थोडं दे थोडं दे थोडं दे थोडं दे थोडं दे.
थोडाच देते, थोडाच देते, घ्या. सोनबाई पण घरीच आहे माझ्यावाल्या, येईल ती आता.
बस एवढी हाताला तुझ्या सवय ना.
हम्म.
केवढी चालले? काय चालले
काय?
काय ती चहा वगैरे, चहा चहा होता ना, चहा द्यायला.
हा. हम्म.
आत्या?
हा हो,
दूधवालेत ना हे? घरच्या बाहेर पाहिजेत ना, घराच्या आत काय करायला लागलेत ते?
ते दूध घ्या द्यायला आले होते ना ग बाई, दूध दिलं नाही काय?
ते एक्स्ट्रा दूध, एक्स्ट्रा दूध होतं ना, ते ओतून दिलं तुम्हाला.
हम्म.
दूध चांगलं देता ना ते आपल्याला.
आणि आत्या किती वेळ गप्पा मारायच्यात अजून तुम्हाला?
नाही आता झालं ना त्यांचं, आलं झालं तुमचं आलं.
हा झालं.
आता या मग तुम्ही.
झालं ना झालं, एक तास झालं तुम्ही बाहेर गप्पा मारताय, मी बघत बसले तुमची सगळी मज्जा.
हा
मग तू तू तुझं घ- घ- घरी नव्हती ना?
मी घरी नव्हते, घरातच होते मी, तिथं गेलते काम करत बसलेले मी.
अगं हेच आपल्याला दूध द्यायला येतात, लय अं, घट्ट दूध आहे, एकदम भारी दूध देतात ते, माहिती आहे का?
खूप छान दूध आहे ना, म्हणून तुम्ही एक एक तास बोलत बसता हाय का
हो
ऐक,
नाही?
हो,
ही सुनबाई ही-
हो
सुनबाई माझ्या.
हा, छान आहे छान आहे, मला पटली पटली
हा पटली,
पटली.
सुनबाई.
हा
बाई, पंधराशे गाजावाजा कुठं करायचं नाही. तेरे चुप मेरे चुप.
कशाच? मी काय सुपारी घेते का काय गाजावाजा करायचं?
घेऊन घे, घेऊन घे गा, घेऊन ना घे, देताय ना ते प्रेमान तुला, घे.
आज साडी आला तुला, मी साडी आला दिले, साडी आला.
हा घे.
तुमची साडी तुमच्यापाशी ठेवा, हे असलं मला दाखवू नका, समजलं का? आणि काय पैशाचा काय संबंध आहे?
हाय दिले हौसाना म्हणून.
हा
कसले हाऊस? तुम्ही कोण माझी हाऊस पूर्ण करणार आहे? हा
अगं प्रेमानं दिले त्यांनी, घेऊन घ्यायचं.
तुम्हीच घेत बसा, तुमचा हा लाड नसा का मामांना सांगते की नाही बघा तुम्ही.
ये तुमचं झालं का मग?
झालं का काय झालं का? तुम्ही बसा आता, मी मामांना सांगते.
बरं मी काय मी काय तो अरे मी पैसे गेलाय तू पैसे गेलाय तू.
अगं असं काही सांगू बिंगू नको, काही नाही असं. अगं थांब ग पुरी. तुम्ही तुम्ही जा, मी आता मी बोलती बोलून घेते नाही ते
ऐक ना, पैसे घ्यायचं निमित्ताने येतो.
ती सांगून देईल माहितीये का?
अगं आता गेलो ना मला कारमध्ये मी पैसे घ्यायचे निमित्ताने येतो, मी तोंड तर पाहायला भेटेल मला त्याचं समाधान.
हा हा चालेल, पैसे घ्या. मग तुम्ही सांगायचं पैसे घ्यायला आल आलतो म्हणा मी. हा जा आता तुम्ही पटकशी जा, नाही तर ते काय राडा होऊन जाईल.
हा
घ्या ती किती दुधाची कॅटली, चला पटकन. हा हा
मी काय म्हणतो ते पैशाचं काम करते एवढं.
हा पैशांचं बोलून घ्या त्यांच्यासोबत संध्याकाळी.
तुला द्यायचे, मला काय करायचं
हा चालेल ना, तुम्ही संध्याकाळी या, संध्याकाळी पैशांचंच बोला, सुनबाईला पण बोला का म्हणे पैशासाठी झालो होतो.
पैशाचं नाही का काही, मला तोंड पाहायला भेटलं, मला भूक लागत नाही.
हा हा बरं ठीक आहे चालेल. तुम्ही नाही का आता गपचूप जा, कोणाशीच काही बोलू नका, ठीक आहे?
हा हा बरं चला.
चालेल मग.
हा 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 I, I, I.
काय
कुठं चालले?
ते
हा?
ते आणाय दूध.
या या थांबा.
झालं का दूध घालून?
हा झालं.
काय झालं ते आपलं?
मामा एक तास हा माणूस गप्पा मारत होता, एक तास.
ते
घरात?
हा
नाही नाही ते तिला हिशोब करत होतो किती दिवस.
आणि काय काय
हा ते दूध द्यायला येतात ना आपल्याला.
परत चहा पाण्याला आत येतात.
हा?
हा चहा पाण्याला आत आलेत, जेवण पण करून जायचं ना.
नाही
ब- बसा की सासूबाई ब- बनवतील मस्तपैकी.
अगं सुनबाई ऐकून घे जरा, ते दूध द्यायला येतात ना आपल्या इथं.
हा बर मग
मीच बोलली म्हटलं चला एक कप चहा घेऊन घ्या बुवा असं असं.
हा सोळाशे सोळाशे सतरा रुपये झाले.
तुम्हाला काय वाटतं मी काय येडी आहे का डोक्यात? हा
अगं तसं काय नाही ग.
सोनबाई काय सांगते?
काय
सोनबाई काय सांगते?
अहो मामा मी तुम्हाला सांगते काय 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 तुम्ही सांगता का मी सांगू?
काय काय काय? हा सांग, तू सांग.
मी सांगू?
मी सांगतो मी सांगतो
हम्म.
हा
अं, सो- म्हणजे सोळाशे सतरा रुपये तुम्हाला पहिली का ते पाहिजे.
हा
अरे तो पंचवीस हजार होते रे, तू गपचे बस.
अच्छा, म्हणजे पैसे नाही दिले म्हणून एक एक तास घालवताय का तुम्ही?
नाही नाही नाही
मग
असं काय विषय का?
असं काही विषय नाहीये, आपल्याकडे ते एवढे पैसे होतात त्यांच्यावाले.
ते नाही.
मी बोलले संध्याकाळी माझ्या घरच्यांकडून घेऊन घ्या पैसे तुमच्या आले.
बर मग
मग बोलले नाही काय तुमची उधारी मिटते का?
मग त्यांना बोलली, त्यांना काय बोलले म्हटलं एक कप चहा घेऊन घ्या आले तर. एक कप चहा दिला मी त्यांना, दुसरं काय.
मग डायरेक्ट डायरेक्ट चुलीपर्यंत न्यायचा का?
मी काय म्हणतो बाबूराव, मी एक्स्ट्रा देतो दूध, दूध एक्स्ट्रा देतो,
किती
हा येस
उरलं तेवढं ओतून देतो मी, एवढं बारकं नाही पाहत.
हा आपल्यासाठी.
किती देतो?
म्हणजे तुम्ही एक लिटर आहे ना, मी दोन अडीच उरलं तेवढं ओतून देतो
हा हा का?
हा आपल्या
दरवर्षी.
बरं मामा, तो राहिला दुधाचा विषय.
हा.
हे तू मला आवडतो, मी तुला आवडती, हा कसला विषय होता? हा मी सगळं ऐकत होते, ऐकून मी न देखता करून मी गेले काम करायला.
म्हणजे काय आहे?
म्हणलं तिला, म्हणलं माझं दूध आवडतं का? ती म्हणते तुमचं लय आवडते.
हा असा विषय होता.
मा मग आता काय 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 चूक झाली आमची?
दूध दूध चांगलं आहे बा तुमचं.
हे बघा ह्यांचं असं, मी तुला आवडते का?
अरे पण दूध आहे, दुधात नाही नाही. हा.
हो. तू मला आवडते का? हो.
नाही असं नव्हतं.
हे असं चाललेलं. मग हे काय
नाही का तू कायच्या काय नको बोलू, कायच
अगं आजी,
खोटं बोलताय तुम्ही?
गपची बस, असं काहीच.
अगं आजी, अगं आजी, दूध हे दुधासारखंच राहत, दुधात काय फरक राहतो का?
हम्म. हा हा
काय झालं?
अरे बाबा याचं दूध लावेल आम्हाला ना हो कडा.
याच
हा
हा
सोळाशे सत्तर रुपये पैसे निघाले.
याच स्वतःच दूध नाहीये,
मग
मग
हे तिथं गाय पिळालाय रोजनी दोनशे रुपयांनी.
काय
ह्यो काय करतो, मालक गावात गेला, ह्यो एक कॅन घेतो आणि असं दोन तीन ठिकाणी लफडे त्याचे.
हा. हा.
प्रत्येक बाईला दोन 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 दोन.
ते
अहो या पैशावरून मला आठवतलं मामा, तुम्हाला माहिती का या माणसाने काय केलं? मला म्हटलं हे पैसे घे, तुला एक साडी आणले भारी भारी सून आहे तुझी, असे म्हणायला लागलेत, साडी आण तुझी हाऊस माऊस पूर्ण कर. हा माणूस कोण माझी हाऊस माऊस पूर्ण करणारा?
का रे आलाय का?
हा माझा नवरा काय मेलाय का?
का रे
हो तो लय मोठा माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे?
काय
लय मोठा माणूस आहे तो.
हा पैसे पैसे देतात ना मग आपल्या.
लय मोठा माणूस आहे, खिशात पैसे गेले ना आता लय मोठा माणूस.
तसं नाही,
शंभर म्हशी आपल्या.
हा
मला दूध चालू आहे, पाचशे रुपये काल जास्त गेलते, सुट्टे नव्हते माझ्याकडं.
हा
हा
हो ना, म्हणून आता एक खिशात एक नोट गेले हाय का नाही?
आता तर आपण काय करायचं, आपले पैसे देऊन टाका त्यांच्यावर, नील करून टाका.
हाय का नाही?
तुम्हाला माहितीये का
अहो काय नीच माणसं आहेत तुम्ही, म्हणजे पैशावर चालता का तुम्ही?
आजे आजे
कुणी पैसे दिले तर काय पण बोलायचं चालू होतं का?
दीडशे म्हशी आहेत आख्या आख्या
अगं गप ना, गप ना,
तुम्ही शांत बसा.
ओ
अगं तू गपची बस.
मामा तुम्ही ह्यांना समजून सांगा बर का,
तुम्हाला माहित नाही, अख्ख्या महाराष्ट्रात आहे ना, अख्ख्या महाराष्ट्रात
ह्याच्यासारखा माणूसच नसन.
यांचं दूध जातंय,
हा
हा पाहिलं का, आपले पैसे देऊन टाका,
अख्ख्या महाराष्ट्रात यांचं दूध जातंय.
काय बाई, सगळ्या
आपले क्लिअर करून घ्या.
आणि पाणी अजिबात एक पाण्याचा घोट नाही,
माणसांना पैसे वाटत वाटत स्वतःच्या बाजूला करून घेतले.
पाणीचा गोट नाही तो, एवढं
हा ना, तुम्हाला
पाण्याचा थेंब नाही.
भारी दूध आहे.
विचारलं पण नाही कुणी.
हा
अगं तू गपची बाई, आपल्याला
आजे
तुमचं तुमचं नशीब, तुमचं नशीब यांचं दूध भेटतंय तुम्हाला.
दूध देतात ते. हा हा
मोठ्या चार चार ढंपर
खरे खरे खरे
का बरं याचं दूध भेटत म्हणजे याचं अख्ख्या गावामध्ये म्हशीचा तबेले बंद झाले काय?
अख्ख्या गावात नाही, अख्ख्या महाराष्ट्रात दूध जात यांचं, चार टँकर रोज.
हा ना, काय
हा काय
हा
सांगायचं अजून काय नजर बिजर काढाय देऊ का? हा
ते क्लिअर करून टाका पैसे
बरं काय झालं नेमकं,
आजे
आपल्याला.
काय झालं विषय?
हा आजे
हा
विषय काय झालता?
आजे म्हणजे हा तुला दूध देतो आणि राहिलेलं ते वाढवा देतो, म्हणजे मी असं वसुली करायचं काम चालू आहे का?
हम्म. हम्म. हा नाही असं वसूल वसूल वगैरे नाही, आपल्यावर लय
मग
म्हणजे यांचं आहे का काही, यांचं काही आहे का?
कर्ज झाले.
अरे मा सुनाना पाहिलंय.
नाही नाही काय
म्हणजे मला असं वाटतंय अं, यांचं काही हाईक होतं का?
अरे बाता दुधावाला आहे ना, दुधावाला आहे ना, या दुधावाल्याला बाहेर ठेवायचं ना.
नाही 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 नाही.
नाही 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 काय नसन, एक नंबर माणूस ह्यो.
हा हा काय नसन,
हा
ए ए माकड्या, तू निघतो का आता इकडून?
पैसे अजून एक अजून एक नोट द्या, काय नसन.
तू निघतो का?
तुम्ही
अ तुमचा संबंध काय आहे?
तू भाडे भाडे तू भाडे
हा
हा तुमचा संबंध
तू.
तुमचा आहे ना गैरसमज झालेला असणार आहे.
ए तात्या गप्प असतो का?
खरे खरे तो मग खरे
अगोदर आल्या आल्या काय बोलला आता तुला त्याच्या भाड भेटायसाठी तू उलट पालट बोलतो का? लावून
त्यांच्या
कसलं पण
घेतो जावल्या.
खिशात पैसे
हा
नाही नाही दोन तीन ठिकाणी मी बघितलं बरं का याच, मला वाटतंय दोन तीन ठिकाणी लपड आहे याच.
पडायला आले म्हणून ते त्यांच्या साईड घ्यायला लागले.
नाही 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 याच्यासारखा दिसणार दुसरा आहे, दुधावालाच तो, त्याचं लपड असणार आहे.
हा असं
दुसरा दुसरा बरोबर आहे.
हा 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 ह्यो माणूस तसं नाहीये.
नाही बरं तू जातो का
सज्जन आहे सज्जन.
हा
आता? रट्टे खायचे बघ तू
अजून आहे का?
तो तो व्यक्ती तसा नाही आहे.
काय?
अजून
आणि
बस संपलं.
सगळं लागलं.
मी काय म्हणते, हा
एक नंबरचा भाडकव ह्यो, एक नंबरचा.
हा
चार पैसे गेले उडत, तू गेला उडत,
पैसे
हम्म
चार ठिकाणी लपडे, चार ठिकाणी. हा त्या मालकाचं दूध चोरीतो ह्यो, इकडे बयाला वाटितो.
हम्म
हा
अरे बा बायकोला अडीच लिटर दूध ला एक लिटर लावेल ना
अडीच लिटर दूध देत असेल पण पाच लिटरची वसुली करीत असेल तो.
वसुली हा फायदा घेतो ना. का काय आजी
पाच लिटर पाच
नाही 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 ते
तू
लिटर दूध वडीत
दूध दूध
गालो का
असेल.
दूध त्याच्यामध्ये दूध दूध बस बस बस.
कुठले गालो कुठे घेतो आल्या तुझ्या
नाही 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 असं
पा
आईचं बघून वाटी हा
काहीच नाही, काहीच नाही आहे,
हा लय नालायक माणूस ह्यो.
हा
असं काहीच नाही आहे.
या याच्यामुळं याच्यामुळे ना बर का, ह्यो एवढा नालायक झाला, गाया दूध द्यायचे बंद झाले.
दूध सांडल जाऊ द्या त्या माणसाला, आपल्याकडे पैसे ना त्यांच्या, त्या माणसाचे द्या पैसे, पैसे देऊन टाका दुधाचे.
कायचे पैसे?
म्हणजे त्याला सोना सोना तुला लाज नाही वाटली का?
आपल्याला बरं चहा
सोनाला पैसे दिले साडे घ्यायला रे. हा
दिले का ग तुला?
मी दिल्या फेकल्या अंगावर, मला नको असल्यांचे
पाय खरं
नाही
पैसे.
सोनं, खरं सोनं
दिले.
मामा काय हो, किटली घेऊन गेले तुम्ही कावाची मा दुधाची? हा तिकडे वाट पाहू राहिली, माझे दूध घेऊन आले ते.
कोण कोणाची आहे ती?
ये
हा
तिची ना
मग त्याचं नाही का
त्याच माझं दूध येते मला म्हणे, मी आलो म्हणे एका बाईला दूध द्यायचे म्हणे, काय
तिची ना सायकल किटली अटकेली होती, म्हणलं उरलं मग याला नेऊन द्यावा.
हा इकडं का?
हा
म्हणजे लपड्यावर नेऊन द्यायला आलता का
नाही तसं नाही काय.
पण तुम्ही काय करता इकडं?
कोण?
तुम्हाला दूध नाही भेटत का?
अरे माय बायको आहे ना.
दूध नाही भेटत तुम्हाला प्यायला?
म्हणजे
हा
हम्म. काय बोल नाही याचा वालं.
म्हणजे हे दूध तुम्हाला दूध नाही भेटत प्यायला?
अरे दूध नाही आमच्या घरी ना, त्याच्यावर मग एकाच कारण देत होता काय माहिती, त्या ते बाबा ऐकून वशील लावल्यात.
नाही का?
दूध आणून देतो म्हणजे दूध पी घेता तुम्ही, चहा पिता,
मग
बरं मी काय म्हणतो ते सोळाशे सतरा रुपयाचं काय करायचं
दुधामध्ये काला करून अं, खाता
काय तुला रुपये भेटणार नाही आता, रुपये भेटणार नाही.
ते तुमचे
का? देऊन टाका त्यांचे त्यांचे पैसे.
तुला सांगितलं होतं ना, दुधावाले
आपण दूध खाल्लेले पिल्लेले
होय,
दुधावाल्याला घराच्या आतमध्ये एंट्री राहत नाही,
त्या ठकीला दिला का?
नाही.
त्याला बाहेरच्या बाहेर.
ठकीला दिला दूध? ठकीला दूध दिलं?
कोण ठकी आता?
तुला काय करायचं त्याची?
यांचे दुस दुसरं आयटम आहे.
हा ते बरोबर आहे.
अहो जाणून घेऊन द्या ना, जाणून घेऊन द्या, माहिती असलेली बरी असते.
तुमची सवत, तुमची सवत.
ठकीच्या नवऱ्याना एक दिवस लाकूड फेकून मारलं होतं मला कामरात, तर मला असं मी महिनाभर चालत होतो तेव्हा असं.
हम्म.
हा त्यांची पहिली आयटम, तुम्ही दुसरी आहे.
आता कोण ठकी आहे तुमची आली परत? हा का? हो का?
हा
म्हणजे हाय बघा, हे बघितलं का,
नाही मी दुसरी नाही, मी
काय म्हणली?
हे बघा मामा, आता आता पकडला चोर.
हा
मी दुसरी नाहीये,
तिसरी आहे का,
तिसरी आहे, तिसरी.
तिसरी पण नाही, मी नाहीच आहे.
चौथी आहे का?
नाही आपलं काही नाही, फक्त दुधाचा व्यवहार आहे आपला.
बरं मी काय म्हणतो, बरं मी येऊ का?
हा झालं तो काही
बरं मी काय म्हणते, क्लिअर करून घ्या बरं का, पैसे घेऊन घ्या,
हा पैसे देऊन टाक.
नाही नाही क्लिअर झालं.
रुपये भेटणार नाही, चाल तू पाहिला
पैसे हे घेत नाही, हो पैसेच घेत नाही कोणत्या बाईकडून, फुकट दूध देतो.
नाही ना, चल निघ, निघ पाहिला निघ.
पैसे घ्यायला या बरं का रिटर्न.
पैसे
हा येतो येतो.
हा हा घरीच या, जेवायला पण या.
हा तवाल तवाल दे काढू, तवाल दे काढू.
हा पैसे घ्यायला या का? माझ्याकडे पैसे नाही, माझ्या नवऱ्याकडून पैसे घ्यायचे हो.
हा
बरं बरं.
हा चालेल.
काय तू त्याला घरात का घातलं?
हा कधी?
घरात का घातलं तुला?
चहासाठी.
का आला तवाला कोण होता तो?
चहा दूधवाले.
दूधवाले मग घरात नाही का त्याला?
मग दूधवाल्याला चहा नाही द्यायचा तर मग दूधवाल्याला चहा नाही द्यायचा तर काय द्यायचा?
मग त्याला इकडे बाहेर बसून चहा का नाही दिला? बाहेर बसून चहा काय नाही दिला तुला?
अगं सांग ना बाई तुझ्या सासऱ्याला आता.
हा हा सांग लवकर,
काय काय खोटं मी का बोलू, तुम्ही खोटं बोलता मला
बाहेर कुठं बाहेर बसून.
सांग लवकर, नाही तर फाटकन टाकीन.
शिकवतो.
नाही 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 बाहेर.
बर का, जपून राहा बर का, कारण आहे ना तिने एक बाई पळून नेली ती मागच्या वेळेस.
हा काय
हा तुमची बायको सांभाळून ठेवा, दूध बंद करा, कोरा चहा प्या, पण त्याचं दूध घेऊ नका बर का.
हिच्या आईची आवड असे,
हा आपण दूध
हा
हिला लय दूध आवडत आहे.
आपण दूध बंद करून टाकू, दूध बंद करून टाकू.
पळून पळून जाऊ शकतो घेऊन पळून. हा हा
ओ परत तुम्ही या, आमचं घरातला मॅटर आहे, आम्ही बघतो, जा तुम्ही या.
अरे भाऊ, अरे हिनं दूध खाऊ खाऊ पाय किती जाडी झाली आणि मला बारीक केलं हिनं.
हा
आओ आपल्या घरात बोला ना, अख्ख्या गाव
हा
बरं दूध आहे का?
बरं नाही संपलं आता.
दूध आहे
नाही नाही देत का आणून?
मी काय म्हणते,
तू पेतो काय? तू पेतो?
ते प्यायचं होतं मला.
नाही आता ए बाबा तुझं बस झालं आता, लावू लावू गिरी आता बिना
नाही
जाओ तुम्ही या.
करणं, जा आता तू.
नाही खरं आहे ते, खरं आहे. हा
हा या आता तुम्ही जा.
हा जा आता,
चलू द्या.
हा कोण
चला आता आपण.
हे बघा उद्यापासून त्याचं दूध बंद करा आणि माझं चालू करा.
हा
तो काय काय
मग आता मी दोन गाय घेतल्यात आणि दोन म्हशी घेतल्यात.
म्हणजे तुझ्याकडे बी दूध आहे का? पाहिलं का?
म्हणजे काय रे, आता उद्या तू येशील दूध घेऊन, आता माय बायकोला दिली सोडून, पण तू मा सोनाला दूध देशील
हा
हा मग अग
आहे की नाही?
हा हा
दूध घेशील का मग?
काय?
सारखेच.
जमन ना.
हा काय हा
हा
म्हणजे सून जर असेल तर सुनला सुनाला देईन, सास ह्या असल्या तर यांना देईन दूध.
हा असं आहे.
मला काय कोणाला द्यायचं दूध?
हा मग दोघांना देईल ना मग तो.
हा?
हा तू असलं तू घेऊन घ्यायचं, मी असलं मी दूध घेऊन घेते.
आणि हा मला काय पैशाचं मतलब.
त्या त्यांचं दूध बंद करून टाकू मग.
हे बघ उमरीच्यात जायचं रे हा?
मग
हा चहा सहितच.
दूध द्यायला बाहेर बाहेर इथं इथं
बरं एक एक काम कर, तू येत जा गोठ्यावर
काय काय
मी काय येऊ? काय संबंध?
दूध न्यायला.
म्हणजे काय नाही, बाय मी येईल, बाय मी येईल न्यायला.
दूध न्यायला गोठ्यावर येईन ना. बर तुम्ही नको, तुम्ही नको.
चालेल मग, चला आता चहा वगैरे घेऊ आपण. चहा घ्यायचा का भाऊ?
तुम लात बीत हाणली ना अं, लागन म्हशीला.
कोणा?
मग माझ्या नवऱ्याला पाठवत जाईल.
चहा ठेवते भाऊ.
हा तिचा नवरा येईल वाटलं.
बर
अगं चहा द्यायचा आहे का मग त्याला?
कोणा?
कशाला चहा?
ए अरे अखेर चहा पाहिजे काय?
चला ना.
हा मग आता आपल्याला दूध देतील ना
सगळ्यांना चहा पाजतं का काय तुम्ही?
तो दुकान मोकळच आहे काय?
ते. आता दूध आपल्याला उद्या दूध देतील ना ते.
कोणी या, कोणी मा दुकानात या.
मग आता दूध देतील ते आपल्याला.
बरं हे बघा मी जातो, मी मी जातो.
काय गरज नाही, दूध दिले तर आपण पैसे पण देणार आहेत.
हा का?
उगाच म्हणता आणि येवा आला आणि भांडण लावून गेला. मी जातो हा, तुमचं चलू द्या.
काय कमी केलं, भांडणच लावून.
अरे बघ तुला सांगतो आणखी जर एवढं पुढं कोणता दुधावाला येऊ त्याला जर घरात एंट्री दिली तर बाई हा सोनबाई लक्ष ठेव, मला
हा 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 बरं नाही देणार. हो
ह्यांना कळायला पाहिजे ना, मी एकटीच
सांग.
नाही आता आता
हा
असते घरात, कुणाला पण घरात घेऊन येतात.
कोणालाच नाही, आता कोणालाच नाही एंट्री इथं.
नाही तर दूधच बंद करून टाकेल आता.
हा चालेल ठीक आहे.
हा
मी आता चहा ठेवू का तुम्हाला मग?
काय नको ठेव चहा तू.
दूध संपत.
हा
चला.
चला हा चालेल.
संध्याकाळी पिऊ दूध आणि भाकर खाऊ. चल.